Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. राहुरी नगर परिषद प्रशासनाच्या वतीनं शहरामधील नवी पेठ परिसरामध्ये असणाऱ्या गणपतीचं मंदिर पाडून जमीनदोस्त करण्यात आलंय. सदर मंदिर त्वरित बांधून द्यावं, अन्यथा शहरामध्ये जेवढे अनधिकृत सर्व जाती धर्माची मंदिरं आहेत ती सर्व पाडण्यात यावी अशी मागणी करण्यात आली आहे. गेल्या काही दिवसांपासून राहुरी शहरामधील अतिक्रमण काढणार असल्याची चर्चा होती आहे. अतिक्रमण काढून घेण्यासंदर्भात नगर परिषद प्रशासनाकडून अतिक्रमणधारकांना नोटिसा देखील बजावण्यात आल्यात, मात्र अतिक्रमण अद्याप देखील काढलं गेलं नाहीये. दरम्यान नगर परिषद प्रशासनाकडून अकरा फेब्रुवारी रोजी संध्याकाळी पाचच्या दरम्यान शहरामधील नवी पेठ परिसरामधील जुन्या सरकारी दवाखान्याच्या समोर असलेल्या न्यू स्टार मित्रमंडळाचे गणपती मंदिर जेसीबीच्या साहाय्यानं पाडून जमीनदोस्त करण्यात आलं. त्यामुळे मंडळामधील कार्यकर्त्यांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन महसूल आणि पोलीस प्रशासनाला निवेदन दिलं. त्यामध्ये म्हटलंय की राहुरी शहरामधील नवी पेठ येथील न्यू स्टार मित्रमंडळाचे एकोणीसशे बहात्तर सालापासनं पन्नास ते साठ वर्षांपूर्वीचे गणपतीचं मंदिर आहे. ते मंदिर कोणत्याही अतिक्रमणामध्ये किंवा रस्त्यामध्ये नव्हतं. मंडळाला कोणतीही पूर्वसूचना न देता केवळ सकल हिंदू समाजाच्या द्वेषासाठी हे मंदिर पाडण्यात आलंय. मंदिरामध्ये गणपतीची मूर्ती, छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या लहान स्वरूपामधील मूर्त्या आणि लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची प्रतिमा होती. सदर मित्रमंडळ हे दरवर्षी गणेश उत्सव, नवरात्री तसेच शिवजयंती, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती तसेच अनेक महापुरुषांच्या जयंत्या तसेच पुण्यतिथी साजरी करत आहे. या सर्व गोष्टी प्रशासनाला माहिती आहे, तरी देखील कुठलीही पूर्वसूचना न देता आणि कल्पना न देता हे मंदिर पाडण्यात आलंय. तरी राहुरी शहरामध्ये इतर ठिकाणी सुद्धा काही इतर धर्मियांची अतिक्रमण भर रस्त्यामध्ये असताना त्यावर मात्र कारवाई झाली नाहीये. परंतु फक्त गणपती मंदिरच का पाडण्यात आलं? फक्त हिंदू द्वेषासाठी ही कारवाई करण्यात आली का? झालेल्या कारवाईमुळे हिंदू समाजाच्या धार्मिक भावना दुखावल्या गेल्यात. तरी हिंदू समाजाचा जनक्षोभ उसळण्याच्या आधी नगरपालिकेनं त्वरित सदर मंदिर आहे त्या ठिकाणी बांधून द्यावं, अन्यथा पुढील हिंदू जनक्षोभ झाल्यास नगरपालिका जबाबदार राहील, असे पोलीस निरीक्षक संजय ठेंगे महसूल प्रशासन आणि नगर परिषद प्रशासनाला दिलेल्या निवेदनामध्ये म्हटलंय. यावेळी ज्ञानेश्वर जगधने तसेच यश सरोदे, निलेश जगधने, प्रशांत जगधने, पवन उंबरवाल, कार्तिक जगधने, रोहित बिवाल तसेच अभिषेक तनपुरे, रोहन डहाळे, सिद्धार्थ धनेधर, हेमंत पवार, ऋतिक सुरोसे तसेच किरण जगधने, रोहित कदम, दादा कांगुणे, देवाबरे, यश विघे, माया डोंगरे, संकेत आडागळे, दुर्गेश भोवरे तसेच मयूर दुधाडे, साहिल बिवाल, अमित जगधने आदी कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होते.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.
उद्या बस्ता खरेदीला जायचंय आणि तुम्ही दोघांनीही यायचंय. काहीही कारण चालणार नाही.
आपल्या भाचीचं लग्न आहे, आपण येणारच ना? हा?
हो हो, भेटू आपण. बघितलं सगळ्यांना किती आनंद झालाय तुझ्या लग्नाचा ऐकून.
हो ग. पण मला एक सांग, उद्या आपण बस्ता खरेदीला कुठे चाललोय हे तर तू कुणालाच नाही सांगितलंस.
सांगायची गरजच काय, पिढ्यानपिढ्यांची परंपरा आहे ही. लहानांपासून थोरांपर्यंत सगळ्यांना ठाऊक आहे. बस्ता खरेदी म्हणजे कोहिनूर.
कोहिनूर.
बस्ता खरेदीचं हक्काचं ठिकाण कोहिनूर, एम जी रोड आणि सावेडी, अहिल्यानगर.